डोंबिवली पूर्व भागातील शिवमंदिर स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांशी लाकडे पुरवणाऱ्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडून गैरवर्तन करण्यात आल्याची तक्रार केडीएमसीला प्राप्त झाली होती. या प्रकरणी केडीएमसीने संबंधित संस्थेला नोटीस बजावली असून गैरवर्तणूक आढळून आल्यास संस्थेचं काम बंद करण्यात येईल असा इशारा दिलाय. डोंबिवली पूर्वेकडील शिवमंदिर स्मशानभूमीतील कामगार अंत्यसंस्काराकरिता येणाऱ्या मृताच्या नातेवाईकांसोबत गैरवर्तणूक करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीची शहानिशा करण्याकरिता उपायुक्त वंदना गुळवे यांनी प्रत्यक्ष भेट दिली असता त्या ठिकाणी काही कामगार मद्यप्राशन करून काम करत असल्याचं प्रथमदर्शनी आढळून आलं. त्यांची खातरजमा करण्याकरिता त्यांना महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात पाठवले. त्यांच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले होते. त्यांच्या वैद्यकीय चाचणी त्यांनी मद्यप्राशन केलं आहे की नाही हे उघड होणार आहे. स्मशानभूमीत लाकडे पुरवण्याचं काम सुनीता पाटील यांच्या संस्थेला दिलंय. या संस्थेकडून पुन्हा अशा प्रकारचे गैरवर्तन आल्यास त्यांची लाकडे पुरवण्याचं काम बंद केलं जाईल अशी नोटीस बजावण्यात आली आहे.